नमस्कार मित्रांनो, जी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, विदर्भात गारपिटीची शक्यता, वादळी पावसाचा इशारा. राज्याच्या उन्हाच्या चटक्याने काहिली वाढलेली असतानाच विदर्भात वादळी पावसाची हजेरी लावली आहे. आज तारीख 9 विदर्भात गारपिटीसह वादळी पावसाचा इशारा आहे. अमरावती आणि वर्धामध्ये गारपीट वादळी पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. उर्वरित राज्यात चटका उन्हाचा कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पूर्वमोसमी पावसांचे ढगांची छाया पसरतच उन्हाचा चटका कमी अधिक होऊ लागलेला आहे. चंद्रपूर, यवतमाळ आणि गोंदिया जिल्ह्यात वादळी पावसाने हजेरी लावलेली आहे. ईशान्य राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वाऱ्यांची स्थिती असून त्यापासून मध्य महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक ते दक्षिण अंतर्गत कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. ईशान्य अरबी समुद्राच्या गुजरातच्या किनारपट्टीलगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. यामुळे वादळी पावसाला पोषक हवामान होत आहे. आज तारीख 9 विदर्भात वादळी वारे, गारपिटीसह पूर्वमोसमी पावसाचे सरी कोसळण्याचा इशारा आहे. अमरावती, वर्धा जिल्ह्यात गारपिटीचा इशारा आहे आणि इथे ऑरेंज अलर्टही देण्यात आलेला आहे. मराठवाड्यातही विजांसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवण्यात आलेली आहे. तर आज वादळी पाऊस, गारपिटीचा इशारा देण्यात आलेले जिल्हे अमरावती आणि वर्धा. वादळी पाऊस, गारपिटीचा इशारा येलो अलर्ट. वाशिम, नागपूर, यवतमाळ वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. बुलढाणा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया. तर या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आज आपल्याला तुफान पाऊस आणि वादळी वारा देखील पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.